जानेवारी दोन हजार एकवीस 2022 दोन हजार बावीस या कालावधि में सोलापुर महानगरपालिका बधकाम परवाना विभाग ये कार्यरत तत्कालीन सहायक अभियंता जाकिर हुसेन अल्लाबक्ष नाइकवाड़ी कनिष्ठ अभियंता श्रीकांत बसना खानापुरे शिवशंकर बलवंत घाटे व कनिष्ठ श्रेणी लिपिक आनंद वसंत क्षीरसागर संगणमत कर सोलापुर खोटे व बनावट बधकाम परवाने मिले या प्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्यातील अटक झालेले परवानाधारक इंजिनियर सादिक मोहम्मद इस्माईल शेख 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 नावेद रुस मोहसिन हारून राहणार सोलापूर यांना येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रम सिंह भंडारी साहेब यांनी जामीनवर मुक्त करण्याचे आदेश पारित केलेले आहेत व्हिडिओ पूर्ण पहा ब्युरो रिपोर्ट जम जम न्यूज इंडिया यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोलापूर महानगरपालिकेचे बांधकाम विभाग परवाना या ठिकाणी काम करणारे उप अभियंता श्री निलकंठ शिवानंद मटपती यांनी सदर बाजार पोलीस स्टेशन सोलापूर येथे फिर्याद दिली होती त्याप्रमाणे त्यांचे म्हणणे असे होते की सोलापूर महानगरपालिकेमध्ये तत्कालीन काम करणारे सहाय्यक अभियंता जाकीर नाईकवाडी कनिष्ठ अभियंता श्रीकांत खानापुरे व शिवशंकर घाटे व कनिष्ठ लिपिक आनंद क्षीरसागर यांनी संगनमत करून महानगरपालिकेमध्ये बांधकाम परवान्याचे प्रस्ताव हे ऑफलाईन स्वीकारणे हे बंद झालेले असताना व ऑनलाईन प्रणाली कार्यरत असताना त्याचा वापर न करता इतर परवानाधारक इंजिनियर यांच्याशी संगणत करून ऑफलाईन पद्धतीने बांधकाम परवाने स्वीकारले आणि त्या पद्धतीने त्यांना खोटे व बनावट बांधकाम परवाने दिले तसेच बांधकाम परवान्याच्या नोंदी रजिस्टरमध्ये न ठेवता त्यामध्ये अनियमितता केलेली आहे आणि सदरचे कागदपत्र हे नाश करून कुठेतरी विल्हेवाट लावल्याचे फिर्याद करून या ठिकाणी महापालिकेचे आर्थिक नुकसान केल्याप्रकरणी फिर्याद दिल्याने आरोपी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता सदर दाखल गुन्ह्याचा तपास सोलापूर येथील सदर बाजार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस उपनिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अजित लकडे हे करत होते सदर गुन्ह्यामध्ये परवानाधारक इंजिनियर यांना देखील अजित लकडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी अचानकपणे चौकशी कामी बोलावून त्यांना अटक केलेली होती व दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांना अटक केल्यानंतर त्यांना वीस फेब्रुवारी दोन रोजी सोलापूर येथील न्यायालयामध्ये त्यांना हजर केले होते एकंदरीत या परवानाधारक इंजिनियर यांचा सुद्धा या महापालिकेमध्ये काम केलेल्या चारही अधिकारी कर्मचाऱ्यांशी लागेबांधे असून त्यांनी संगनमत करून खोटे बांधकाम परवाने हस्तगत केले असल्याची म्हणणे पोलीस प्रशासनाने मांडून त्यांची पोलीस कस्टडीची मागणी केली होती त्याप्रमाणे निर्माण न्यायालयाने परवानाधारक इंजिनियर यांना दोन दिवसाची निर्माण न्यायालयाने न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवण्याचे आदेश पारित केलेले होते या प्रस्तुत प्रकरणामध्ये परवानाधारक इंजिनियर यांच्या वतीने आम्ही सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी साहेब यांच्या कोर्टामध्ये जामीनचा अर्ज सादर केलेला होता सदर जामीन अर्जावर सोलापूर येथील न्यायाधीश साहेब यांनी सरकार पक्षाचे म्हणणे अधिकारी यांचे म्हणणे मागवून घेतले होते आणि सदर प्रकरणाची सुनावणी आज रोजी झालेली आहे या प्रकरणामध्ये बांधकाम परवानाधारक लायसन्स होल्डर इंजिनियर जे आहेत त्यांच्या वतीने आम्ही युक्तिवाद करत असताना एकंदरीत महापालिकेमध्ये गुन्हा दाखल करण्यापूर्वी चौकशी आणि पडताळणी झालेली होती सदर चौकशी अहवालामध्ये तत्कालीन आयुक्त महापालिका यांनी चार अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना दोषी धरून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली होती एकंदरीत सदर चौकशीमध्ये कोणत्याही प्रकारे या प्रस्तुत तथाकथित बोगस बनावट बांधकाम परवाने प्राप्त करून घेण्यामध्ये परवानाधारक इंजिनियर यांचा कसल्याही प्रकारचा सहभाग असल्याचे फिर्यादी जबाब नमूद केलेले नाहीत तसेच एकंदरीत जी कलमे या ठिकाणी लावलेले आहेत चारशे नऊ भाधवी कलम हे इंजिनियर यांना लागूच होत नाही तसेच मूळत जे कलम हे फॉर्जरी ऑफ डॉक्युमेंट करिता लावण्यात आलेले आहेत ते फॉर्जरी ऑफ डॉक्युमेंट करण्याकरिता लावलेले कलम हे इंजिनियरला लागू होत नाहीत कारण इंजिनियरने केवळ महापालिकेमध्ये प्रस्ताव सादर केलेला होता आणि त्या प्रस्तावावर कायदेशीर कारवाई करण्याची त्रुटी पाहण्याची व संपूर्णत त्याचं नियमांच्या अनुषंगाने चौकशी करून परवाना देण्याचा अधिकार हा केवळ महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा व कर्मचाऱ्यांचा असल्याने व त्यांचा प्रस्तुत बनावट कागदपत्र करण्यामध्ये सकृतदर्शनी कुठलाही सहभाग नसल्याचे आम्ही मेहरबार न्यायालयाचे न्यायाधीश निदर्शना सांगून दिले तसेच यामध्ये प्रस्तुत प्रकरणातील जे इंजिनियर आहेत यांना गुन्हा दाखल झाल्यानंतर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस चोवीस पासून ते फेब्रुवारी पर्यंत अनेक वेळा पोलिसांनी बोलावले होते व त्याप्रमाणे त्यांचे साक्षीदार म्हणून जबाब नोंदवण्यात आलेले होते तसेच एकूण शहाण्णव प्रकरणापैकी जे प्रकरणे महापालिका आयुक्तांनी वर्तमानपत्रामध्ये आवाहन केले होते त्या आव्हानाला अनुसरून या इंजिनिअरने सर्व कागदपत्रे सादर केलेली होती त्यामुळे त्यांनी तपासामध्ये पूर्वी सहकार्य केलेलं आहे आणि इतर आरोपी जे न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीना मिळण्याकरिता केलेले होते त्यावेळेला या आरोपींचे म्हणजे परवानावर इंजिनियर यांचे स्टेटमेंट साक्षीदार म्हणून वापरण्यात आलेले होते अचानक अशी काय परिस्थिती उद्भवली की त्यांनाच आरोपी केलेला आहे एकंदरीत पोलीस प्रशासनाने यांना इंजिनियरना आरोपी केलेले आहे तसेच ज्या पद्धतीने फिर्यादीने म्हटलेले आहे की ऑफलाईन पद्धतीने बंद असताना सुद्धा ऑनलाईन पद्धतीने दाखल न करता प्रकरण ऑफलाईन स्वीकारण्यात आलेले आहे याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाने दिलेल्या परिपत्रकाचं निर्माण न्यायालयाच्या समक्ष सादरीकरण केलं सा� आणि त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने दोन वेळा परिपत्रक काढून बीपीएमसी प्रणाली हे पूर्णपणे पूर्ण कार्यक्षमतेने कार्यवाहीत न झाल्यामुळे ऑफलाईन पद्धतीने देखील स्वीकारण्यास परवानगी दिलेली होती तसेच या ठिकाणी इतर आरोपींच्या बाबतीत जर पाहिलं तर या परवानाधारक इंजिनियरला अटक केल्यानंतर त्यांच्या पोलीस कस्टडीमध्ये त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा रिकव्हरी अथवा डिस्कव्हरी झालेली नाही किंवा तपासामध्ये कुठली प्रगती नाहीये केवळ आणि केवळ ते प्रतिष्ठित असल्याने त्यांना धक्का पोहोचवण्याच्या हेतूने व त्यांना बदनाम करण्याच्या हेतूनेच एक प्रकारे त्यांना या गुन्ह्यामध्ये गुंतवलं असल्याचा युक्तिवाद आम्ही केला आणि एकंदरीत महापालिकेमध्ये ज्या काही घडामोडी घडल्या महापालिकेच्या परवानाधारक इंजिनियर हे जबाबदार नसल्यामुळे त्यांना जामीन मंजूर करावा अशी विनंती आणि युक्तिवाद आम्ही मेहरबान न्यायालया समक्ष केला असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी साहेब यांनी आरोपी परवानाधारक इंजिनियर नामे सादिक मोहम्मद इस्माईल शेख नावेद रई शेख मोहसिन हारुन शेख यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयाच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केलेला आहे तसेच त्यांना तपासकामी पोलीस स्टेशनला दर गुरुवारी हजेरी देण्याच्या अटीवर तसेच साक्षीदारावर कोणत्याही प्रकारे दबाव न आणण्याच्या अटीवर असा सशर्त जामीन मंजूर करण्याचे आदेश पारित केलेले आहेत